बाबांनी तुम्हाला कालच सांगितलं, बाबा दर्शनाला जातील मात्र काय करीन माहिती आहे का? ओनली कळसाचा
कळस,
कलश दर्शन,
कळसाचं कळस म्हणजे देवाचं मुख आहे, मुख
कळसाचं दर्शन,
मुख
नाही, कळस म्हणजे बघा देवाचं मुख आहे. म्हणून बाबा कोणा दर्शन घेणार आहेत?
कळसाचं
कळसाचं.
हां, not entry <laughs> in, not incoming, outgoing
पायल
असो. <laughs> कारण परम परमार्थामध्ये भाव बघा, भाव अत्यंत महत्त्वाचा असतो. देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा नाही तर गाव किती आपण देवाच्या पायापडी बसलो, जर आपला भावच नसेल, आपलं चित्तच दुसरीकडे असेल, तर बघा इथे गर्दीमध्ये लोटालाटी करून इतका वेळ तिथे खर्च करून
नाही कुणाचा बापा बरोबर. एक मराठीमध्ये छान गंमत सांगितली, एक गमतीदार किस्सा. सोनूने बाजारातून गणपती आणला. आवाज येतोय ना? सोनूने बाजारातून गणपती आणला, गणपतीची मनोभावे पूजा केली ब्राह्मणाला बोलवून.
सोनूने बाजारात गणपती आणला.
गणपतीची प्रतिष्ठापना केल्यानंतर चार तास लोकलमध्ये धक्के खात सोनू सिद्धिविनायकाला निघाला. चार तास लोकलमध्ये धक्के खाल्ले. लोकलमधून उतरल्यानंतर गणपतीच्या सिद्धिविनायकाच्या वारीत दोन तास चेंगराचेंगरीमध्ये अडकला. गणपतीजवळ पोहोचला, तिथे गचंडी मिळाली. तिथं कसं बसं दर्शन करून सोनू बाहेर गेला. परत चार तासांनी घरी आला आणि घरी आल्यावर घरी बसवलेल्या गणपतीने सोनूला एक प्रश्न विचारला, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय?
<laughs>
त्याच्यामुळे आता कुणाला काय समजायचं समजून घ्या.
समजने वालों को इशारा जर ताळीवर.
काफी होत आहे
म्हणून देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या, देव भावाचा भुकेला आहे.
बापाच
आणि म्हणून असो म्हणतात मन चंगा तो.
काठोट में का.
तो.